जिल्हा परिषद शाळा नंबर एक इनामधामणी येथे भोगी संक्रांत सणानिमित्त चिमुकल्यांचा भरला भाजी बाजार. शाळेतील विद्यार्थ्यांना गणित क्रिया, आकडेमोड, चलन, नाणी, नोटा, व्यवहार ज्ञान, संभाषण, बाजार प्रक्रियेची देवाणघेवाण, शेतीमालाची ओळख याची प्रत्यक्ष माहिती होण्यासाठी शनिवार दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते अकरा यावेळी जिल्हा परिषद शाळा नंबर एक इनामधामणीमध्ये भोगी संक्रांत सणानिमित्त भाजीपाला बाजार विद्यार्थी व पालकांच्या वतीनं भरवण्यात आला. पालक, ग्रामस्थ, विद्यार्थ्यांनी भाजीपाला बाजाराला भेट देऊन खरेदी केली. शाळेच्या वतीनं आयोजित केलेल्या विद्यार्थ्यांच्या या भाजी बाजाराला इनामधामणी गावच्या उपसरपंच माननीय राजमती मगदूम माई यांनी फीत कापून बाजाराची सुरुवात केली. माईंनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधून गप्पा मारल्या. त्यांच्याकडील भाजीपाला खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. एस एम सीचे अध्यक्ष माननीय शीतल पाटील यांनी या चिमुकल्यांच्या बाजाराबद्दल पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञानाचीही जोड शाळा देत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच इनामधामणी गावातील ग्रामस्थ, पालक, एस एम सी सदस्य, विद्यार्थी, शिक्षकांनी बाजारातून भाजीपाला, वस्तू खरेदी करण्याचा आनंद घेतला. तसेच या बाजारातील वैशिष्ट्य म्हणजे चिमुकल्यांनी फूड स्टॉल लावले होते. यामध्ये पोहे, पॅटीस, वडापाव, पाणीपुरी, भडंग, चहा याला खूप मागणी होती. या विद्यार्थ्यांची कमाई सुद्धा खूप चांगली झाली. तसेच भाजीपाला बाजारातील उलाढालही चांगली झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी, पालक, ग्रामस्थांनी खाण्याचा आनंद लुटला. एकंदरीत शनिवार हा आनंददायी पद्धतीने विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी साजरा केला. या चिमुकल्यांच्या बाजाराचे संयोजन शाळेचे एस एम सी अध्यक्ष माननीय शीतल पाटील, सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, सहकारी शिक्षक श्रीधर सूर्यवंशी, मुकुंद कापसे, वर्षा पाटील, एस एम सीचे सदस्य पूजा पाटील, शुभांगी मलमे, पालक नीलम कोळी, निर्मला कोळी, बिराजदार मॅडम, जयश्री शेट्टे, अक्षता शेट्टे कुरुंदवाडे यांनी सहकार्य केलं. या चिमुकल्यांच्या बाजाराला अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाचे अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या व समाधान व्यक्त केले. या चिमुकल्यांच्या बाजाराला सहकार्य करणाऱ्या सर्व पालक, एस एम सी अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ यांचे शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.